तुमची स्किन खूप जास्त टॅन झाली आहे का? काहीही केलं तरी स्किनवरचा काळपटपणा कमी होत नाही आहे का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी किशोरी आणि आपलं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी दर आठवड्याला फॅशन, लाईफस्टाईल, मेकअप अशा वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि जी बेल आयकन आहे ती प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी व्हिडिओ अपलोड करील त्याची नोटिफिकेशन तुम्हाला नक्की येईल. तर चला व्हिडिओ सुरू करूया. आता आपल्या स्किनमध्ये मेलॅनिन नावाचं तत्व असतं. हे मेलॅनिन नावाचं तत्व जेव्हा जास्त तयार व्हायला लागतं तेव्हा आपली स्किन ही काळपट दिसायला लागते किंवा टॅन दिसायला लागते. आता हे मेलॅनिन आपल्या स्किनमध्ये जास्त प्रमाणात का वाढतं? तर सन एक्सपोजर, म्हणजे जर आपण उन्हामध्ये खूप फिरून आलेलो असेल, सतत उन्हामध्ये जर आपलं काम असेल तर त्याने सुद्धा आपल्या बॉडीमध्ये, आपल्या स्किनमध्ये मेलॅनिन हे खूप जास्त प्रमाणात तयार होतं. शिवाय आपल्या शरीरामध्ये हार्मोनल चेंजेस असतील किंवा आपल्या बॉडीमध्ये जर पोषक तत्वांची कमतरता असेल तरीसुद्धा हे मेलॅनिन जास्त प्रमाणात तयार व्हायला लागतं आणि या सगळ्या कारणांमुळे आपली स्किन ही काळवंडते किंवा आपली स्किन ही खूप जास्त टॅन व्हायला लागते आणि काहीही केलं तरी आपल्या स्किनवरचं टॅन हे कमी होत नाही. आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपल्या स्किनवरचं टॅन झटपट काढून टाकण्यासाठी आणि आपली स्किन छान उजळ दिसण्यासाठी इफेक्टिव्ह असे फेस मास्क तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून तुमच्या स्किनवरचं टॅन हे लगेच निघून जाईल आणि तुमची स्किन छान उजळ दिसण्यासाठी आणि ग्लोईंग दिसण्यासाठी नक्कीच मदत. तर चला बघूया हंड्रेड पर्सेंट इफेक्टिव्ह आणि नॅचरल असे घरगुती फेस मास्क कोणते आहेत. नंबर बेसन फेस मास्क. आता हा जो मास्क आहे तो खूप जास्त कॉमन आहे आणि खूप जास्त पॉप्युलर मास्क आहे, कारण हा मास्क तेवढाच इफेक्टिव्ह आहे. जर तुमची स्किन खूप जास्त टॅन झालेली असेल, खूप जास्त काळपट दिसत असेल, एकदम निस्तेज दिसत असेल, हा मास्क जर तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती अप्लाय केला तर पहिल्याच यूजमध्ये तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती डिफरन्स हा दिसून येणार आहे. हे जे बेसन आहे त्यामध्ये लाईटनिंग आणि ब्राईटनिंग प्रॉपर्टीज असतात, जे की आपल्या स्किनवरचे जे डेड सेल्स असतात ते काढून टाकण्यासाठी मदत करतात. शिव-, शिवाय हे जे बेसन आहे ते छान एक्सफोलिएटिंगचं सुद्धा काम करतं. आपल्या स्किनवरची जी डेड स्किन आहे ती रिमूव्ह करण्यासाठी बेसन खूप जास्त मदत करतं. हा जो फेस मास्क आहे तो कसा रेडी करायचा ते बघूया. त्यासाठी एका बाउलमध्ये एक चमचा बेसन घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला पिंच ऑफ हळद टाकायची आहे, त्यामध्ये तुम्हाला दोन चमचे दही टाकायचं आहे. तुमची स्किन ड्राय असेल तर त्यामध्ये ग्लिसरीनचे एक ते दोन ड्रॉप टाकायचे आहेत. जर तुमची स्किन ऑइली असेल तर त्यामध्ये रोज वॉटरचे एक ते दोन ड्रॉप टाकायचे आहेत. हे छान मिक्स करायचं आहे आणि हा पॅक तुमच्या चेहऱ्यावरती, तुमच्या मानेवरती छान अप्लाय करून घ्यायचा आहे. छान स्क्रब करत हा मास्क तुम्ही पाण्याने स्वच्छ करायचा आहे. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचं कितीही डार्क टॅन असेल ते कमी होण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल.
Instant tan removal face mask. तुमच्या चेहऱ्यावरती जे काही टॅन असेल ते झटपट रिमूव्ह करण्यासाठी हा फेस मास्क तुम्हाला नक्कीच मदत करेल. सिम्पल, त्यासाठी आपल्याला एक बाऊल लागणार आहे आणि त्या बाऊलमध्ये आपल्याला एक चमचा बेसन घ्यायचा आहे, एक चमचा कॉफी पावडर घ्यायचा आहे, एक चमचा दही घ्यायचा आहे आणि थोडीशी त्यामध्ये हळद टाकायची आहे. छान मिक्स करायचं आहे आणि आठवड्यातून दोन वेळा हा मास्क तुमच्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचा आहे.
दूध आणि हळदीचा मास्क. हजारो वर्षापासून ब्युटी इन्ग्रेडियंट म्हणून दुधाचा वापर केला जातो. दुधामध्ये असतं लॅक्टिक ॲसिड, जे की आपली स्किन ब्राईटन अप आणि लाईटन अप करण्याचं काम करतं. आपल्या स्किनला खोलवर स्वच्छ करण्याचं काम दूध करतं, त्यामुळे या मास्कमध्ये आपण दूध यूज करणार आहोत. दुसरा जो इन्ग्रेडियंट आहे तो आहे हळद. आता हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी असते, शिवाय जो उष्णतेचा दाह असतो तो कमी करण्याचं काम हळद करते. त्यामुळे हळद आणि दुधाचा हा मास्क तुमच्या चेहऱ्यावरचं टॅन कमी करण्यासाठी आणि तुमचा चेहरा छान उजळ बनवण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत करेल. हा फेस मास्क कसा बनवायचा हे बघूया. त्यासाठी तुम्हाला दोन चमचे दूध लागणार आहे आणि त्यामध्ये पिंच ऑफ हळद तुम्हाला टाकायची आहे. हे छान मिक्स करायचं आहे आणि कॉटनच्या साहाय्याने हा जो मास्क आहे तो तुमच्या चेहऱ्यावरती आणि ज्या ठिकाणी तुम्हाला टॅन झालेला आहे त्या ठिकाणी लावून घ्यायचा आहे आणि पंधरा ते वीस मिनिटं हा मास्क तुमच्या चेहऱ्यावरती तसाच राहू द्यायचा आहे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मॉइश्चरायझर लावायला अजिबात विसरायचं नाही. आठवड्यातून दोन ते तीन वेळा हा मास्क तुम्ही नक्कीच अप्लाय करू शकता. तुमच्या चेहऱ्यावरचं टॅन कमी होण्यासाठी आणि तुमचा चेहरा छान उजळ दिसण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचं कितीही डार्क टॅन असेल ते कमी होण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत. Night mask. आता आपली स्किन ही रात्रीच्या वेळी छान रिपेअर होत असते, छान ब्रीथ करत असते आणि अशा वेळी जेव्हा आपण आपल्या चेहऱ्यावरती छान मास्क अप्लाय करतो तेव्हा त्या मास्कचे डबल बेनिफिट आपल्या स्किनला मिळतात. म्हणूनच चेहऱ्यावरचं टॅन रिमूव्ह करण्यासाठी मी तुमच्यासोबत हा फेस पॅक शेअर करणार आहे, जो की तुम्ही रात्री अप्लाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला पॅक रेडी करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला दोन चमचे कच्चं दूध घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चार ते पाच थेंब तुम्हाला रोज वॉटर टाकायचं आहे. हे छान मिक्स करायचं आहे आणि कॉटनच्या सहाय्याने छान ज्या ठिकाणी तुमची स्किन टॅन झालेला आहे, चेहरा असेल, मान असेल, कपाळ असेल, ज्या ठिकाणी तुमची स्किन टॅन झालेली आहे त्या ठिकाणी लावायचा आहे. रात्रभर हा मास्क तुमच्या चेहऱ्यावरती तसाच राहू द्यायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही पाण्याने चेहरा धुवू शकता. हा उपाय तुम्ही रोज ट्राय केला तर तुमच्या चेहऱ्यावरचं टॅन झटपट निघून जाण्यासाठी तुम्हाला नक्कीच.
फेस मास्कसाठी मी येथे एक चमचा सँडल पावडर म्हणजे चंदन पावडर घेतलेले आहे आणि त्यामध्ये पिंच ऑफ हळदी म्हणजे थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे आणि यामध्ये चार ते पाच चमचे आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे आणि हा पॅक छान मिक्स करून घ्यायचा आहे. जर तुमच्या चेहऱ्यावरती मुरूम, डाग, फुटकुळे असतील किंवा त्वचा रुक्ष झालेली असेल तर आयुर्वेदामध्ये चंदनाला खूप जास्त महत्त्व आहे, कारण चंदन पावडर हे अँटीबॅक्टेरियल म्हणून यूज केलं जातं. चेहऱ्याचे सगळे प्रॉब्लेम्स दूर होण्यासाठी चंदन पावडर खूप जास्त मदत करते. सगळ्या चेहऱ्यावरती, मानेवरती हा पॅक मी छान अप्लाय करून घेणार आहे आणि पंधरा ते वीस मिनटं चेहऱ्यावरती हा पॅक तसाच राहू द्यायचा आहे आणि थोडासा सुकत आल्यानंतर स्क्रब करत छान असा हा पॅक स्वच्छ धुवून टाकायचा आहे.
त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचं कितीही डार्क टॅन असेल ते कमी होण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल. फक्त हे जे पॅक मी तुम्हाला सांगते ते तुम्ही रेग्युलर यूज करायचे आहेत. एकाच वापरामध्ये तुम्हाला लगेच रिझल्ट दिसून येणार नाही. तुम्ही जर सातत्याने हे पॅक तुमच्या चेहऱ्यावरती अप्लाय करायला लागलात तर तुमच्या चेहऱ्यावरती तुम्हाला व्हिजिबल चेंजेस नक्कीच दिसून येणार आहेत. डिटॅन मास्क. आता तुम्हाला नावावरून समजलं असेल, आपल्या चेहऱ्यावरचं टॅन काढून टाकण्यासाठी हा मास्क तुम्हाला खूप जास्त मदत करणार आहे. आता हा डिटॅन फेस मास्क कसा बनवायचा हे बघूया.
त्यासाठी आपल्याला एक चमचा कॉफी पावडर लागणार आहे, दोन चमचे आपल्याला बटाट्याचा ज्यूस लागणार आहे, त्यामध्ये एक चमचा दही टाकायचा आहे, एक चमचा आपल्याला मुलतानी माती टाकायची आहे. हे छान मिक्स करायचं आहे आणि हा पॅक तुमच्या चेहऱ्यावरती, मानेवरती छान अप्लाय करून घ्यायचा आहे. जर तुमचे हात काळवंडलेले असतील, टॅन झालेले असतील त्या ठिकाणी सुद्धा हा मास्क तुम्ही लावू शकता आणि पंधरा ते वीस मिनिटांनंतर सुकल्यानंतर हा मास्क तुम्ही पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हा मास्क तुम्ही आठवड्यातून दोन वेळा तुमच्या चेहऱ्यावरती अप्लाय करून बघा, तुमच्या चेहऱ्यावरचं टॅन झटपट निघून जाण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल. Number five, tomato mask. आता टोमॅटोमध्ये एक ब्लिचिंग प्रॉपर्टी असते जे की आपल्या स्किनवरती जर काळपटपणा आलेलं असेल, टॅन झालेलं असेल ते लाईटन अप आणि ब्राईटन अप करण्यासाठी खूप जास्त मदत करतं. सिम्पली तुम्हाला टोमॅटोचा ज्यूस घ्यायचा आहे आणि हा ज्यूस कॉटनच्या सहाय्याने किंवा हाताच्या सहाय्याने छान चेहऱ्यावरती अप्लाय करून घ्यायचा आहे. हा पॅक वाळल्यानंतर छान पाण्याने स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मॉइश्चरायझर अप्लाय करायला अजिबात विसरायचं नाही. जर तुमची स्किन खूप जास्त टॅन झालेली असेल, तुम्हाला टॅन झटपट काढून टाकायचा असेल, हे घरगुती उपाय तुम्ही नक्की ट्राय करा. एका वापरामध्ये तुम्हाला चेंजेस दिसणार नाहीत. तुम्ही जर रेग्युलरली हे पॅक तुमच्या चेहऱ्यावरती अप्लाय केले तर तुम्हाला व्हिजिबल चेंजेस नक्कीच दिसून येणार आहेत. तुमच्या चेहऱ्यावरती फक्त टॅनिंगच दूर करणार नाही तर पिंपल्सचे डाग असतील किंवा तुमच्या चेहऱ्यावरती जर रिंकल्स आलेले असतील किंवा खूप जास्त डार्क पॅचेस असतील, पिंपल्सचे डाग असतील ते सुद्धा कमी करण्यासाठी हे पॅक खूप जास्त उपयोगी आहेत. फक्त ते तुम्ही सातत्याने अप्लाय केले पाहिजेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आज पुरतं एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.